घर खरेदीदाराकडून कोणत्या प्रकारच्या चुका घडतात ज्याच्यामुळे मोठं नुकसान सहन करावं लागतं?
योग्य पद्धतीने त्या प्रोजेक्टची माहिती नाही मिळवली जात. अ, बऱ्याचदा असतं की बिल्डरचा जर आपण इतिहास काढला, ट्रॅक रेकॉर्ड काढला, तर प्रत्येक प्रोजेक्टमध्ये काही ना काहीतरी प्रॉब्लेम असतो. अशा बिल्डरकडं जर तुम्ही फ्लॅट बुक केला तर भविष्यात तुम्हालाही प्रॉब्लेम फेस करावा लागेल. त्यामुळे ती पहिल्यांदा माहिती काढली पाहिजे. दुसरी गोष्ट अशी की बिल्डर ओरली बऱ्याच गोष्टी बोलतो, प्रत्यक्षामध्ये ॲग्रीमेंटमध्ये मात्र काहीच देत नाही.
काहीच नाही.
तर ते तुम्ही व्हेरीफाय केलं पाहिजे. तो बऱ्याच असं म्हणतो, अरे मी तुम्हाला पुढच्या वर्षी पोझिशन देतो, तयार आहे बिल्डिंग. सर ॲग्रीमेंटमध्ये तर दोन वर्षानंतर दिले. नाही नाही, ते ते- त्याच्यावर लक्ष नका देऊ, मी पुढच्या वर्षी देणार आहे. तसं करून चालत नाही.
हम्म.
जे ॲग्रीमेंटमध्ये आहे तेच तुम्हाला, तेच तुमच्यावर आणि त्याच्यावर सुद्धा बंधनकारक आहे. त्यामुळे ही चूक त्याच्यामध्ये होते. ॲग्रीमेंट चेक नाही करून घेतलं जात. जसं मी मगाशी उदाहरण दिलं की फ्लॅट नंबर तुमच्या ॲग्रीमेंटमध्ये मेन्शन, तो प्लॅनवर मेन्शनच नाही आहे.
हम्म.
तुम्ही असं ॲग्रीमेंट नाही करू शकत. तुम्ही हे हे चुकीची गोष्ट आहे. किंवा अ, जसं तुम्ही मगाशी प्रश्न विचारला की रेराचं सर्टिफिकेटच खोटं निघालं तर काय, तुम्ही ते जाऊन चेक केलं पाहिजे, क्रॉस व्हेरीफाय केलं पाहिजे की खरोखर ते तिथं आहे का नाही, बिल्डरच्या गोष्टी सांगतोय ते तिथं आहेत का नाहीत, हे करून बघितलं पाहिजे.